हो, आज आपण सरकार ग्रुप पळशी येथे आलेलो आहे. तर इथं नवीन खरेदी आपल्याला दिसली इथं, तर त्यांची आपण चर्चा करू, कुठून आणली खरेदी. तर नमस्ते दादा.
नमस्ते.
प्रथमचा आपला परिचय द्या.
आम्ही पळशी गावचे, तालुका माण, जिल्हा सातारा.
बर.
आपण वासरू
आप्पा मस्के.
आप्पा मस्के,
हां.
लोणी परवा.
लोणी परवा येथून खरेदी केलेला आहे. तर हे
लोणी प्रवरा आणि खडक ओझर.
खडे हां.
खडक ओझर.
म्हणजे आप्पांनी सांगितलं.
हां, आप्पाने सांगितलं.
हां, खडक ओझरचं वासरू आहे.
हां.
बर, काय वासराचं नाव काय ठेवलं तुम्ही आता?
दुर्गा.
दुर्गा. त्यांच्याकडे तिकडे तेच आहे ना?
81 81.
तेच नाव आहे.
हो, त्यांच्याकडे पण तेच नाव आहे.
होय.
तेच नाव आपण पुढं ठेवलंय त्याला.
तिकडे दुर्गा 81 81 होतं का तुम्ही 81 81?
नाही, नुसतं 81 आपण पुढं लावलंय, दुर्गा फक्त नाव होतं त्याला.
का ते पाठीमाग लावण्याचं कारण?
आपल्याला ते नंबर लकी आहे म्हणून लावलं.
होय.
हां.
बर बर बर. काय काय कसं आहे दाती वासरू?
आदत आहे.
आदत आहे.
हो.
कसं कुठून घेतलं काय म्हटलं तुम्ही?
बोला तुम्ही.
सांगा सांगा.
लोणी प्रवाहावरनं घेतलंय वासरू.
हां
नाशिक ना.
नाशिक घोड्यात हाणलेलं वासरू आहे.
हां हां
घोडा बैल शर्यत बिनजोडमध्ये.
बिनजोडमध्ये आहे.
हां. म्हणजे घोडा बैला ते पळतंय
हो, पळत
हो, घोड्या बैलात.
आणि बैला बैला ते पळतंय.
पळतंय हो.
बैला बैलात पळत.
होय.
आणि चारी खांदी आहे, पब्लिकनं पण पळतंय आतून बाहेरून.
आतून बाहेरून. बर.
हो.
आणि मी बघितलं आता लय शांत आहे, आता पोरं आता फिरत होतं.
काहीच करत नाही, मारत नाही, काय नाही, काय नाही, एकदम शांत आहे वासरू.
होय ना?
हां.
बरं, काय रक्कम विचारायची का?
रक्कम 1,51,000 रुपये घेतले.
1,51,000. आता तुम्ही तिकडे फेर हे काढून बघितलं का?
हो हो
हा, फेऱ्या काढून हो,
तुम्ही समक्ष तिथे गेलता?
हो, गेलेलं गेलं.
समज बैला संग काढलं, गोडी संग काढलं तिथं.
होय.
1120ला पळालेलं आहे वासरू हे.
1120 फुटात.
1120 फुटाला बैला संघही हाणलंय, दोन्ही खांदी आणि गोडी संघही दोन्ही खांदी हाणलेले आहे स्वतः जाऊन तिथं.
होय.
हो.
बर. प्रथमचा ह्याचं काय फोटो व्हिडिओ काय बघितलं तुम्ही का डायरेक्ट बघितलं वासरू?
आपण व्हिडिओ पाहिले ना त्याचे, व्हिडिओ पाहिल्यानंतरच आपण डायरेक्ट गेलो तिथं.
आणि प्रत्यक्ष बघितलं?
प्रत्यक्ष बी पाहून तिथं 4 फेरे काढून 2 दिवस 3 दिवस राहिलो आम्ही आणि 3 दिवसात 4 फेरे काढून आलो घेऊन त्याला.
बर बर बर. म्हणजे प्रत्यक्ष परीक्षा घेतली म्हणा त्याची.
हो हो, परीक्षा घेतली आपण जाऊन.
त्या परीक्षेत खरा उतरला का तुम्हाला?
खरा उतरला तो. आणि आपण त्या साईडनं पब्लिक बी लावलं होतं फेरे काढताना, मग पब्लिकला सुद्धा ते पळाले आणि त्यांचे फेरे पण आपण घोडा गाडी संघ बाहेरनंच वासरू आणतात, घोडा उलटा आतून आणतात, वासरू बाहेरून आणतात बिनजोडला.
बर. होय. बर, ते बघितलं तुम्ही.
ते पण पाहिलेलं आहे आपण.
बर बर बर. ते वासरू सुचावलं कोणी तुम्हाला?
आप्पा मस्के.
आप्पा मस्के.
आप्पा मस्के आणि
आणि त्यांचं नाव पंकज.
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 काय हो?
पंकज.
पंकज सेठ, पंकज कडलक.
हां, नमस्कार.
नमस्ते. मला सांगा ह्या आधी वासराविषयी माहिती सांगा, कोणाचं वासरू आहे?
हे वासरू आपलेच पाहुणे खडक ओझरचे.
हम्म हम्म.
त्यांच्याकडे होतं हे वासरू.
हं.
वासरू चांगलं पडतंय. वासरू आपल्या निदर्शनास आलं. हे आपले जोडीदारच आता इथं.
हां.
आपण यांच्या आलो होतो पहिलं इथं सुलतानमध्ये पळवलं होतं, हिंद केसरी झालं होतं पेडगावला.
हां.
हे त्यामुळं झाली एक ओळख. ते म्हणे आम्हाला एक वासरू पाहिजे बा तुमच्याकडून.
हं.
त्यांना आपण हे वासरू सुचवलं होतं. हे वासरू पाहुण्यांकडून दिला त्यांना व्यवहार करून.
म्हणजे आता ओळखीचं रूपांतर आता व्यवहारात झालं.
हा, ओळखीचं रूपांतर आता व्यवहार झाला.
हां.
हा, व्यवहार झाला, आता माणुसकी वाढत चालली.
माणसं वाढत चालली, जोड.
हा, माणसं जुळत चालली, वाढत चालली बा असं.
हां. बर. आणि तुम्ही हे वासरू दाखवले की ह्यांना पसंत पडलं?
आणि त्यांचा एक त्यांना दाखवलं आपण, त्यांनी 2-3 व्हिडिओ पाहिले, ते म्हणे आपल्याला पसंत आहे, तुम्ही म्हणशात तशी पोरं दिशा.
हं. हं.
मग ते म्हणे, त्यांना म्हणलं तुम्ही या समक्ष एकदा वासरू पहा, आपण बोलून बसून यावर करून घेऊ.
आता ह्यांच्याकडे ज्येष्ठ वासरू आले, त्यामुळे वासरू तुमच्या नजरेत होतं, तुम्ही बघितलेलं आहे, तुम्ही फेऱ्या काढलेला आहे, तर तुम्ही वासराविषयी मला थोडीशी माहिती सांगा.
हा, वासरू म्हणजे वासरू आता आम्ही एक 3 महिन्यापूर्वी याच्या गांधेलीच्या संभाजीनगरच्या मैदानात 3 फेऱ्याच्या मैदानात पळवलं होतं.
हां.
त्याच्या बरोबर एक वासरू होतं दुसरं, आता दोन्ही सारखीच होती.
हं. हं.
त्यावेळेस काहीतरी पहिल्याच मैदानात पहिलाच फेरा म्हणजे वासरू झुपलेलंच नव्हतं.
हां.
त्यावेळेस ते 4 नंबर गाडी उतरली होती आणि वासरं तोडीस तोड वासरं दोन्ही बी चांगले पळाले होती.
बर. हां.
तेव्हापासून वासरू हे आमच्या डोक्यात होतं. मग पाहुण्यांना म्हणलं एवढं वासरू द्यावं लागेल बा तुम्हाला, हे आपले जवळचे माणसं आहे.
हं. हं.
आणि वासरू अजून आदतच आहे आणि चारही खांदे आतून बाहेरून पडतंय पब्लिकनं, तेव्हा त्याची काही अडचण नाही.
हं, हं, हं. बरं.
वासरू यांचं बी नावच करणार.
ह्यांचं नावच करणार.
हा, नावच करणार वासरू.
आणि ते वासरांनी नाव केलं की मग तुमचं बी नाव होणारच सगळ्या ग्रुपचं, खडक ओझर लोणी प्रवरा.
हा, वासराचं नाव केलं आमचं होणारच.
हां.
आमचं नाही झालं तरी चालेल, पण त्यांचं नाव झालं पाहिजे.
<laughs>
त्यांनी एवढं वासरू अपेक्षा नाही, एवढे पैसे दिले म्हणजे त्यांनी वासरू अपेक्षा नाही घेतलं आणि वासरू 100% नाव करणार.
बर. हां.
आणि आमचा नाशिक केदराई माता प्रसन्न तो ग्रुप आहे, खडक ओझर, मोह आणि लोणी असे या तिघांचे मिळून नियोजन आम्ही त्यांना वासरू दिलं.
हां. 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 अच्छा अच्छा. बरं, आपण घेणार आहे मालकांकडं. मालक, मला सांगा, मोकळ्या मनाने व्यवहार झाला?
हो, मोकळ्या मनाने व्यवहार केलाय.
हां.
आणि वासराचा गुण आपल्याला एक पळाला, आतून पळणारी भरपूर आहेत, पण कडेला पळणारी आपल्याला सुट्टीला शांत उभं राहतं वासरू, झोपताना त्रास देत नाही, खाली नेताना एकदम शांत जातं.
हं. बरं, त्याचं काय काय गुण आवडलं ते सांगा आता मला. बर. हां. हं.
आणि ज्यावेळेस आपला झेंडा पडतो त्यावेळेस वासराचं लक्ष समोर असतं झेंड्यावाल्याकडं.
हं. बर.
ही एक गुण आपल्याला त्याला फार आवडलेला आहे.
बर बर.
आणि हिसका हिसकी नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं वासरू दावणीला सुद्धा शांत आहे, मारत नाही कोणाला, काही नाही, लहान हा एका दाव्यावरती, एका दाव्यावरतीच आहे.
सोडलं तर मागं कसं येते? सोडलं तर एका दाव्याच आहे.
आता सुद्धा एका दाव्यावर वासरू आहे आणल्यापासून, खरेदी केल्यापासून.
हां हां हां. होय ना?
सगळ्यात महत्त्वाचा गुण की ते शांत आहे, त्याचं काम फक्त तो पळतानाच करतोय.
पळताना करतो.
हा,
बर बर. आता इथं लवकरच आपल्याला चर्चेत आणणार का तुम्हाला?
आणणार, 100% आणणार, 100% चर्चेत येणार वासरू.
हं.
अजून आता वासराविषयी तुम्ही गेला होता तर काय सांगाल अजून तिथं काय तुम्ही बघितलं वासरात?
हा, तिथं वासरानं बैल अगोदर पहिला मुद्दा की ती शांत आहे, ती कोणाला मारत नाही.
हां
बारकं लहान मूल गेलं तरी काय होत नाही.
हां
नंतर गाडी झुकतानाही आता ह्यांनी सांगितलं असं एकदम व्यवस्थित पळताना तेवढं त्याचं काय असेल ते, नाहीतर बाकी जसा मारणं किंवा हे करणं, सुट्टीला उभं न राहणं असली काही सुद्धा अडचण नाही त्याची.
बरं, तुमचा परिचय द्या की.
आमचं दत्ता साबळे,
तुमचं नाव सांगा.
हां हां हां
तालुका माण, जिल्हा सातारा. ते जे आमचे पैलवान सुलतान बैलाचे मालक
हां
कैलास खाडे.
आणि आमचा कैलास खाडे आणि ते पुष्पा, त्यांच्या हिशेबानं ते झालं.
हां हं
त्यांनी एक वासरू सुचवलं, मग आम्ही साहेब रणजित खाडे पोलीस ते आम्ही गेलो मग ब्रेजा.
हं हां. म्हणजे आता पुष्पा सुलतानचं एक घर झाल्यासारखंच झालंय ना?
हा, झालं, एक
हो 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 हो
<laughs> कारण आता मी बघतोय.
झाल्यासारखं झालं.
हो
हां, काय मालक येतच.
कायम आल्यावर इथं येते.
हा, म्हणजे आता ते घेऊनच आले म्हणत.
सातारला आली घेतच मग.
हो, घेऊनच आले.
हा, घेऊनच आले ते.
हां, तुम्ही जाऊन बघितलं, वासरू व्यवहार केला
हा,
हो हो हो
आणि हे येता येता घेऊन आले.
हो. आणि हे रणजित खाडे पळशी पोलीस यांच्याच नियोजनात हे वासरू पाळणार आहे.
हां, बर. अजून काय सांगाल तुमच्या बरोबर ग्रुप विषयी? सुलतान ग्रुप तुम्ही काय म्हटलं, सरकार ग्रुप.
सरकार ग्रुप.
हां, ते सरकार ग्रुप म्हणजे ते नाव का ठेवलंय ते एक सांगा मला.
आपल्याकडे दुसरा एक सरकार बैल म्हणून आहे ना, त्याच्या ह्यानं ते नाव ठेवलेलं आहे आपण सरकार ग्रुप पळशी म्हणून.
हां, असं.
हां, आमचा चार दात बैल आहे, त्या बैलाच्यानंच आम्ही तो 4 महिने झाले घेतलेला आहे.
बर. अजून कुठली कुठली बैल आहेत तुमच्याकडे मग?
आता हा एक घेतला आदत आणि तो चार दात, आणि अजून एक आदत घरी आहे.
बर.
हां, 2 आदत एक बैल आहे, असे 3 बैल आहेत.
बर. आणि त्याचबरोबर आता तुम्ही म्हटला की पळशी पोलीस खाडे साहेब, मग ह्या नियोजनात आता कुठले कुठले तुमचे एकत्र ग्रुप कुठला आहे आणि कुठली बैल पळतात अजून तुमची एकत्र?
हां, एक तर सुलतान हा सगळ्यात आमचा टॉपचा बैल.
हां हां, पट्टीमागं आहे तो सुलतान.
हां,
केस
हां
त्यानंतर हरण्या म्हणून हा पलीकडं आहे.
पांढरा
हां
केसरी म्हणून एक ह्यांचा आहे, काय त्यांचं नाव, आबाजी नाईक, योगेश साबळे यांचा केसरी.
हां हां, बर.
नंतर हा आता नवीन खरेदी, आणि ते एक पलीकडं वासरू आम्ही आपलं घेतलेलं आहे बघा ते.
हां, दुर्गा. हां, ही एक बारक आहे.
हां, छोटं वासरू आहे ते, ते एक वासरू सुलतानच्या दावणीला आहे.
हां हां हां.
असे आमचे 7 बैल आहेत सरकार.
आणि घरचा तो काय त्याचं नाव, सरकार, असे आता बैल आहेत.
हां हो, असे 7 बैल एकत्र नियोजन असतं.
म्हणजे हे एकत्रच नियोजन असतं तुमचं?
साहेबांच्या हस्ते काय असेल ते साहेब करतात नियोजन.
बर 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 बर. मग आता खरेदी घेतली, आता ह्याच्यानंतर त्याला कुठल्या मैदानात उतरवायचं असं ठरवलंय तुम्ही?
आता तसं अजून काय नाही, त्याच्या मूडवरती तो दावण किती दिवस धरतोय, काय करतोय, तो मूडमध्ये आला तर आम्ही त्याचं नियोजन करणार, आधी बघणार आहे.
हां, आधी बघायचं.
तो पूर्ण फ्रेश राहिला तर.
हम्म
आता तो आलेला आहे 700 किलोमीटर, म्हणजे त्याचा प्रवास जास्त झालेला आहे.
हम्म हम्म
तर 500 ते 600 किलोमीटर वासरू आलेला आहे, त्यामुळे लगेच ताबडतोब नियोजन तर नाही, आणि झालं त्याच्या मूडवरती तर आम्ही लगेच नियोजन करणार.
हम्म हम्म. थांबा, आता तुम्ही प्रवास करून वासरू आणलं म्हणून सांगतो, ज्यांनी आणलं वासरू त्यांना विचारू, वासरू येताना प्रवासात कसं असतंय?
वासरू येताना प्रवासात म्हणजे वासराची आम्ही पहिल्यापासून सवय पाहिलेली.
हम्म
वासरू येताना एकदा घरून निघाल्यापासून 60-70 किलोमीटर गेलं का वासरू एकदम आरामात गाडीत बसून घेणार.
हं. खाली.
हा, आरामात खाली 50-50 किलोमीटर परत आरामात बसणार, परत तेच ते मनानं सुटणार वासरू.
हं. होय.
हा, म्हणजे त्याचं असं काम नाही का आता आपण म्हणू बैल थकलाय हे झालंय, तो एकदम आराम करीतच येणार इथून तिथून.
हं. निवांत. मग पोचल्यानंतर उभा.
हा, निवांत येणार. बाकी बाकी दोन गाडीत दोन जरी बैल असले, हे धरून वासरू जरी तिसरं असलं तरी वासरू त्या त्या जागेत सेपरेट बसणार, तुडव नाही ताडव नाही, सारा मोकळा येणार इथून तिथून.
हां. होय का? हां, म्हणजे रिलॅक्स आहे म्हणायचं.
हा, रिलॅक्स आला. रात्री आम्ही इथून 12:30 निघालो होतो घरून, 7:15ला आलो इथं.
हं. हं.
वासरू दोन ठिकाणी जवळजवळ 100 एक किलोमीटर बसलंय, 300-350 किलोमीटर उभं राहून आलं.
हं. आणि परत आता फ्रेश आहे.
आता परत फ्रेश आहे.
हां, म्हणजे वस्तू चांगलीच आहे म्हणायचं.
हा, वस्तू चांगली आहे. तर 2 दिवसांना वासरू झोपलं तर अडचण नाही, पण आता 8 एक दिवस वासरू फ्रेश होऊन दिलेलं चांगलं आहे.
हं. हं.
नंतर मैदानात उतरलं म्हणजे डायरेक्ट गुलाल केला पाहिजे, असं आपली बी इच्छा आहे आणि त्यांची बी इच्छा आहे.
अच्छा. बर बर बर. दादा, मला हे सांगा, आता वासरू घेण्यामध्ये सहभाग कोणाकोणाचा होता आणि कोणाचे आभार तुम्ही मानाल? त्याचबरोबर ग्रुपमध्ये नियोजनासाठी बी कोणाचा आभार मानाल?
पहिलं म्हणजे सुचवलं आप्पाने, हा विजय आप्पा मस्के.
हां, विजय आपा मस्के. हां.
नंतर त्याने फोन केला साहेबासने, रणजित खाडे पोलीस पळसे, आणि त्यांनी नंतर आम्हाला मग आणि पंकज म्हणून एक आहे मुलगा त्यांचा, ते म्हणजे त्याने ते नियोजन करून त्याने आपल्याला चांगल्या पैशात म्हणजे कमी पैशात त्याने आपले पाहुणे होते म्हणून त्याने आपले जोड.
हां. हं. हं. म्हणजे योग्य योग्य पैशामध्ये.
हा, योग्य योग्य.
हां, त्या त्या वस्तूची किंमत केली म्हणायचं.
हा, वस्तूची किंमत नाहीच म्हणायचं, शब्दाला मान एक दिला म्हणायचं थोडक्यात.
हां.
त्या वस्तूची लय किंमत आहे, पण ते आमचे साहेब बोलले
बर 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 बर.
आपांच्या शब्दाला मान दिला त्यांनी.
आम्हाला एवढंच पाहिजे. आणि
हां.
तशी त्यांची विक्रीची खरेदी विक्रीची किंमत त्यांची फार होती,
साहेबांच्या.
होय का?
हा.
पण त्याच्यामध्ये तोडजोड आप्पांनी आणि ह्या पाहुण्यांनी केलेली.
बर बर बर. त्याचबरोबर आता तुमच्या ग्रुपमध्ये आता हे, अजून सहकारी बरेच असतील घरी बाजूला.
हम्म. हम्म. आहेत आहेत.
फक्त आता तुम्ही इथं.
आता आलोय मी. हा.
बर बर. तर आता ही जी तुमची नवीन खरेदी आहे दुर्गा 8181, हे जसं आता तुमचं सरकार ग्रुप नाव आहे, सुलतानचं नाव आहे, तर असंच हे नाव पुढे नावारूपाला आणावं आणि ते निश्चित आणणार, हेच आमच्याकडून एक शुभेच्छा असतील.
हम्म. हो. हो.
आणि आता इथं उतरवल्यानंतर जसं तुम्ही गुलाल लावलाय, असं वासरू कायम स्वतःही आणि तुम्हाला संपूर्ण ग्रुपलाही गुलाला ठेवेल, हे आमच्याकडून एक सदिच्छा असेल.
धन्यवाद.
आणि आपण इथंच थांबूया.
धन्यवाद.